घर म्हटलं ना की प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्याच. कोणाला गोड आवडतं, कोणाला खारं आवडतं, कोणाला तिखट आवडतं. गोड शंकरपाळी केले काही लोक म्हणतात खारे का केले नाहीत. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत खारी शंकरपाळी रेसिपी शेअर करणार आहे. तेही क्रिस्पी कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारी, अगदी अचूक प्रमाणात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला आपण आता खारी शंकरपाळीचे साहित्य पाहूया. अर्धा किलो म्हणजे याच वाटीने मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच वाटीने अर्धी वाटी मी डालडा घेतलेला आहे. तेल तूपही घेऊ शकता तुम्ही. डालड्याने चांगल्या खुसखुशीत क्रिस्पी बनतात. आणि स्वादानुसार नमक आहे. थोडीशी काळी मिरीची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आहे. एक अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आहेत. तर चला आता मळून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा परात घेऊया. मैदा घालायचा. मैदा चाळून घ्या. मैदा घातल्यानंतर डालडा घालून घ्यायचा. थोडा थोडा घालून मिक्स करून बघायचा आधी. चांगला हाताने मिक्स करायचा, चोळून घ्यायचा हातावरती. आता हा उरलेला आहे मी घालून घेते. हे पहा, मिक्स करून घेतलेलं आहे. मोठी छान बनते. असं करून बघायचं म्हणजे अंदाज लागतो. जिरे आणि ओवा घालूया. मीठ स्वादानुसार घाला. काळी मिरी पावडर टाकल्यानंतर शंकरपाळी खूप चांगल्या लागतात. एकदा करून पहा. हे मिक्स करून आता थोडं थोडं पाणी घालून जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असे मळून घेते. हे पहा, मी असं मळून घेतलेलं आहे. असं मळून घ्यायचं, जास्त घट्टही ठेवू नका आणि जास्त पातळही नाही. याला आता झाकून ठेवायचे अर्धा तास, मग मळायचे. म्हणजे पिठाला रेस्ट दिले ना छान बनतात. अर्धा तास झालेला आहे. छान असे एकदा अजून असे मळून घ्यायची. चला तर आता लाटून घेऊया.
लाटून घ्यायचे. जाडी लाटायची नाही आणि पातळी लाटायची नाही जास्त. जास्त पातळ लाटले तरी कुरकुरीत होतात छान. खुसखुशीत पाहिजे असले तर थोडं जाड ठेवायचं. आणि यात तुम्ही कलोंजी घालू शकता, मी काय घातलेली नाही. कलोंजी घातली तर अजून छान लागतात. हे पहा, मी लाटून घेतलेलं आहे. असं मी कट करून घेते. तुम्ही शंकरपाळी आकाराचाही म्हणजे शक शंकरपाळ्या जसं काटतो तसंही काटू शकता. एवढं मी असं ला कट करून घेतलेलं आहे. एवढी जाडी ठेवलेली आहे. याच्यापेक्षा तुम्ही जाडी करू शकता आणि पातळी करू शकता, छान बनतात. चला अजून लाटून घेते एक. अजून एक मी लाटून घेतलेली आहे, यालाही कट करून घेते. याच्यापेक्षा तुम्ही बारीक ही करू ठेवू शकता. हे पहा, चला तर अशा सर्व लाटून घेऊया. मी लाटून घेतलेलं आहे. तेल तापत ठेवलेलं आहे, तेलही आपलं तापलेलं आहे. सर्व टाकून घेते याच्यात. मध्यम गॅस ठेवायचा, फुल ठेवायचा नाही आणि एकदम कमी ठेवायचा नाही. मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या. गोल्डन कलर आला पाहिजे थोडा. अधूनमधून असे उलटा हलवत राहा म्हणजे व्यवस्थित एक तळून निघतील, नाहीतर एकीकडे जास्त तळतील आणि एकीकडे कमी तळतील. असं हलवत राहिलं ना दोन्हीकडे कलर खूप छान येतो एकसारखा. हे पहा, कलर खूप छान आलेला आहे. अशा कलरमध्येच काढायच्या. हे पहा, असा कलर आला पाहिजे छानपैकी. तेल पूर्ण नितळून काढायचं म्हणजे तेलकट राहत नाहीत अजिबात. आणि दुसऱ्या टाकायच्या टायमाला गॅस कमी करायचा एकदम, नंतर थोडा वाढवायचा. फुली गॅसवर तळून घ्यायची नाही. पहा, याचाही मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अशा सर्व तळून घ्यायच्या. हे पहा, अशा कलरमध्ये काढायच्या.
छान कलर आलेला आहे. अशाच तळून काढा सर्व. आता मी आता सर्व अशाच तळून काढते. मी सर्व तळून घेतलेले आहेत. हे पहा, खूप छान क्रिस्पी कुरकुरीत बनतात. हे पहा, खूप छान बनतात. मी सांगितले त्या पद्धतीने करून पहा, खूप छान बनतात. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.